तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम. के. स्टॅलिन यांनी कालच्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या विजय मेळाव्यानंतर अख्ख्या देशात एक वातावरण निर्माण झालं की या महाराष्ट्रामध्ये ठिणगी पडलेली आहे, हिंदी सक्तीविरुद्ध ठिणगी पडली आणि त्या ठिणगीचा वणवा काल मला पेटताना दिसला अनेक राज्यामध्ये. अनेक राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, तिकडल्या नेत्यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी संवाद साधला अनेक माध्यमातून, त्यांचं अभिनंदन केलं की महाराष्ट्रानं ही जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो. आणि काल आपण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या विजय मेळाव्यानंतर आम्हाला सुद्धा या केंद्राच्या सक्ती विरुद्ध लढण्याचं बळ मिळालेलं आहे आणि आम्ही लढत राहू.